दर्शक हो, पुन्हा एकदा आपलं या विशेष मुलाखतीमध्ये स्वागत. आत्ताच आपण राजवीरशी म्हणजेच अजिंक्यशी बोललो आहोत. आता अजिंक्यच्या आईशी बोलण्याची वेळ आलेली आहे. तर आईशी थोडीशी बातचीत करू. मालिकेमध्ये जी आई दिसते ती प्रत्यक्षात ते कॅरेक्टर तसं बाहेर नसतं, म्हणजे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी देखील त्या काय सांगतायत. अर्थात माझ्यासोबत आहेत दीप्ती केतकर, त्यांचं सर्वप्रथम मी आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. दीप्ती मॅडम, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि ही जी मालिका आत्ता सध्या दर्शक पाहतायत, प्रचंड लोकप्रिय मालिका आहे. सोनी मराठीवर रोज सायंकाळी 7:30 वाजता ती दिसते. तर या मालिकेविषयी आणि त्याच्या अगोदर तुमच्या भूमिकेविषयी काय सांगा आमच्या दर्शकांना?
काय सांगू, मी सावत्र आईची भूमिका करते, यामिनी सराफ आणि राजवीरची आई.
हो.
तर नकारात्मक भूमिका आहे, पहिल्यांदा करते मी.
हो,
आणि <laughs> आत्ता मला मजा येते एक 8 महिन्यांनी करायला. पण जेव्हा सुरुवात झालेली तेव्हा प्रचंड दडपण आलं होतं. तर माझाच अट्टहास होता की म्हणजे मी नेहमी काहीतरी वेगवेगळं करत असते, वेगवेगळे पात्र निवडते.
भूमिका.
तर अट्टहास तर होता की हां, नकारात्मक आली आहे तर करायचंच आहे आणि वेगळंच करूया. पण करताना जरा दडपण आलं होतं, पण आत्ता छान जातंय.
प्रेक्षक तुम्हाला जेव्हा असं निगेटिव्ह रोलमध्ये बघतात तर ते वेगळ्या अँगलने बघतात. अरे, मागच्या ह्याच्यामध्ये खूप छान भूमिका केली ती, गरीब आईची भूमिका केली ती, आत्ता ती वेगळी करते. ह्याविषयी काय सांगा आमच्या दर्शकांना?
ते आहे ना खरं दर्शकांचं किंवा प्रेक्षकांचं प्रेम असतं.
हो.
म्हणजे जेव्हा गरीबबाईची भूमिका केलेली तेव्हा असं झालेलं अशी का दिसते, पण इकडे मी छान दिसते. पण ती पण खूप टॅक्सिंग होती ती भूमिका, म्हणजे खूपच कठीण होती, कारण साधं करणं हे खूप डिफिकल्ट आहे. आणि इकडे इमोशन्स म्हणजे इमोशनल सीन्स हा माझा फॉर्टे आहे आणि तो बाजूला ठेवून लोकांना राग येईल अशी भूमिका करणं खूपच जास्त डिफिकल्ट आहे. म्हणजे मला असं वाटायचं की साधी भूमिका करणं खूप जास्त डिफिकल्ट आहे, पण आत्ता मला असं वाटतं की नकारात्मक भूमिका करणं जास्त डिफिकल्ट आहे एक आर्टिस्ट म्हणून. कारण जेव्हा लोकांचं तुम्हाला आत्तापर्यंत एवढं प्रेम मिळालेलं आहे आणि ते टिकून राहण्यासाठी काय करता येईल. पण मला वाटतं आजकालचे प्रेक्षक खूप सुजाण आहेत आणि त्यांना माहिती आहे की खरं प्रत्यक्षात कसं असतं. पण करताना मजा येते. एकही अश्रू माझ्या डोळ्यातनं निघत नाही. आधी आधी मी तुम्हाला सांगते सर, आधी आधी जेव्हा मालिका सुरू झाली आणि जेव्हा माझ्या सासूबाईंबरोबर सीन असायचे माझ्या, जान्हवी पणशीकर करतायत, किंवा भाऊसाहेब किंवा मयुरीबरोबर पण सीन असायचा, तो खूपच मी आधीची मालिका किंवा स्वभाव असल्यामुळे खूप हळवी आहे मी, तर असं असं वाकून यायचं. आमचे सर म्हणायचे, नाही ताई तुम्ही नकारात्मक भूमिका करताय, आपोआप सगळंच म्हणजे असं उंचावलं जातं. आणि आधी त्यांच्यावर सीन केल्यावर, मास्टर केल्यावर ना असं काही वाटायचं नाही, पण क्लोज करताना किंवा त्यातले अजून काही टेक्निकल सीन्स करताना जेव्हा त्यांच्याकडे मी बघायचे ना, तर मला रडू यायचं. इतकं रडू यायचं की मला रात्र रात्र झोप नाही यायची. आणि आमची अख्खी टीम शूट करायला लागायची की हां मला आता बिटवीन the scenes काहीतरी शॉर्ट्स मिळत आहेत म्हणून. माझी अवस्था म्हणजे मला खूप त्रास व्हायचा. पुन्हा एकदा आमचे सर, आमचे दिग्दर्शक म्हणाले की लक्षात ठेवा की तुम्ही एक अभिनेत्री आहात आणि तुम्ही जितकं कठोरपणे काम कराल, जेवढी समोरच्याला सिंपती मिळेल, मयुरी असो, भाऊसाहेब असो किंवा मग राजवीर किंवा सासूबाई असो, तेवढं मालिका जास्त छान होईल. पण आत्ता मजा येते, आत्ता येते धाडफाड जे काय बोलायचं असतं ते बोलते, हात पकडायचं आहे, हात हे करायचं ते करायचं, त्यांच्याकडे मी बघत नाही, पण खूप मजा येते करताना.
तुम्ही हे जे सांगताय खूपच वेगळं आहे. त्याचबरोबर सेटवर आत्ता म्हणजे आपल्यासोबत जे कलाकार आहेत, म्हणजे अजिंक्य आहे, जान्हवी आहे, तुमचं कोरिलेशन किंवा स्टेज म्हणजे सेटवरचं कसं असतं ते वातावरण?
खूप छान आहे. पण आमच्या इकडे कसं आहे, आमचे स्वतः आमचे दिग्दर्शक ते खूप शिस्तीचे आहेत आणि खूपच फोकस माणूस आहे आणि त्यांच्यावर मी आधीच्या बऱ्याचशा मालिका केल्या आहेत. आणि त्यात प्लस पॉईंट हा आहे की इतर कलाकार तर आहेत, पण त्यांची सगळी मजामस्ती चालू असते बऱ्यापैकी. अजिंक्य, मयुरी, माझं काम भरपूर असतं. जेव्हा आम्ही असतो तेव्हा आम्ही खूप बोलतो, ते दोघं तर कंटिन्युअस असतात. पण आमच्या तिघांमध्ये एक प्लस पॉईंट हा आहे की आम्ही तिघंही खूप सिन्सिअर आहोत. म्हणजे मी स्वतःचं कौतुक करते असं म्हणाल, पण आहोत आम्ही. म्हणजे अजिंक्य अजिंक्यच्या खोलीत असतो सर, जान्हवी जान्हवीच्या खोलीत असते, मी माझ्या खोलीत असते. सीनच्या दरम्यान आम्ही भेटतो तेव्हा रिहर्सल होतं, तेव्हा पण जास्त बातचीत होत नाही. इनफॅक्ट आत्ता आम्ही प्रमोशनला आलो ना, तर आमची जास्त बातचीत होते. पण जेव्हा ब्रेक असतो तर आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो किंवा सकाळी आल्यावर मेकअप रूममध्ये जे बोलणं होतं ते होतं, किंवा जाताना, म्हणजे जेव्हा आमचा सीन नसतो तेव्हा. पण मला वाटतं ती सिन्सिअरिटी ना आमच्या स्क्रीनवर दिसते आणि ते बॉन्डिंग दिसतं.
दिसतं. अगदी बरोबर,
कारण शेवटी तुम्ही मागे काय करताय ह्याच्यापेक्षा तुम्ही प्रेक्षकांसाठी आणि त्या वेळेला त्या सेटवर त्या सीनमध्ये तुम्ही काय करताय हे गरजेचं. म्हणजे कधीतरी असं होतं की एकमेकांना गाईड पण करतो आम्ही की जान्हवी समोर असेल तुम्ही म्हणते नाही तू इकडे माझ्याकडे बघ जान्हवी, आणि ती ऐकते ती, कारण तिला माहिती आहे की दीप्तीताई मला बरोबर सांगणार आहे. किंवा अजिंक्यकडनं काही कुठल्या भाषेचं काही करेक्शन आलं की तू हे असं घे असं घे, तर ते ऐकलं जातं, पण ते दिसून येतं स्क्रीनवर.
अगदी बरोबर. त्याचबरोबर या मालिकेविषयी लोकांना प्रचंड उत्सुकता असते, पुढं काय होतं, पुढं काय होतं. तर आमचे दर्शक रोजच पाहतात ही मालिका, तर त्यांना काय आव्हान कराल की ही मालिका नुसतं त्यांनीच नाही पाहिली पाहिजे, आणखी आजूबाजूचे शेजारी पाजाऱ्यांनी, नातेवाईकांनी पाहिले पाहिजे, त्यासाठी काय सांगाल आमच्या दर्शकांना?
तर तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही तर पाहतच आहात, तुमचं प्रेम आम्हाला मिळतच आहे आणि प्रतिसादही खूप छान आहे, पण इतर लोकांनाही सांगा, कारण आत्ता मी जसं म्हणाले की आम्ही खूप सिन्सिअरली आमचे पात्र निभावतोय आणि आत्ता ना अजून जास्त गंमत येणार आहे. कारण कसं आहे की भाऊसाहेब आणि राजवीर आणि मयुरी ह्यांच्यातली म्हणजे प्रेम कहाणी खुलत जाणार आहे. मयुरी माझ्यासमोर येणार आहे, यामिनी अजून तिला कसा त्रास देणार आहे, हे जर म्हणजे तो ड्रामा अजून बिल्डअप होणार आहे. आणि तुम्ही खरंच मला असं वाटतं की तुम्ही बघा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनाही सांगा बघायला. अबोल प्रीतीची अजब कहाणी संध्याकाळी 7:30 वाजता सोनी मराठीवर, सोमवार ते शनिवार.
जे आत्ता आव्हान केले तेच आव्हान मी परत नाही करणार, पण आपण अवश्य पहा ही मालिका, खूप छान मालिका जी रंगत वाढत आहे. त्याचबरोबर जाता जाता एक शेवटचा प्रश्न की मॅडमचा अभिनय तर आपण पाहताच आहात, पण त्या बालकलाकार म्हणून या इंडस्ट्रीमध्ये आल्या, तर बालकलाकारपासून इथंपर्यंत त्यांचा प्रवास थोडक्यात आमच्या दर्शकांना कळला तर त्यांनाही बरं वाटेल.
खरं सांगू का, म्हणजे आता प्रेक्षकांना कितपत माहिती असेल माहिती नाही, तुम्हाला सांगते सर, मला अजिबात या क्षेत्रात यायचं नव्हतं. मी एक क्लासिकल डान्सर आहे भरतनाट्यम, आणि मला कोरिओग्राफर व्हायचं होतं. तर त्याच्यासाठी माझा पूर्ण अट्टहास आणि सगळं शिक्षण, म्हणजे मी मास्टर्स ऑफ फाईन आर्ट्स केलं आहे भरतनाट्यममध्ये, नालंदा नृत्यकला महाविद्यालयातून, मुंबई विद्यापीठ.
अच्छा, नाईस.
आणि माझे क्लासेस होते, करायचं होतं, तोच अट्टहास होता. आत्ताही माझं तितकंच प्रेम आहे माझ्या नृत्यावर आणि क्लासिकल डान्सवर मेन म्हणजे. पण कसं असतं ना, नशिबात आणि महाराज आणि स्वामींना जे हवं होतं तर मी या क्षेत्रात आले. बालकलाकार म्हणून चेहरा जरा बरा होता आणि डान्सचा सपोर्ट असल्यामुळे अभिनय चांगला व्हायचा. मलाही कळायचं नाही की माझा चेहरा कसा हलतोय आणि तो कसा दिसतोय स्क्रीनवर. तर मिळत गेलं काम एका मागोमाग एक. मी आजच माझ्या कलाकारांना सांगत होते की मी खूप कमी ऑडिशन्स दिले, खूप कमी फोटोशूट्स केले, कारण तेव्हा खूप महाग होतं ना हे सगळं सर.
हो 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 हो
तर पण आहे ना, वर्ड टू वर्ड माउथनेच मला मिळत गेलं काम आणि त्याच्यातच मी पुढे गेले. त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद होता. आणि तसंच माझं फक्त एक अट्टहास आहे की मी प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं प्रेक्षकांसमोर आणलं पाहिजे. तर जेव्हा मी निवडते कुठलेही पात्र, तर बाकी सगळं तर इम्पॉर्टंट असतं, प्रोडक्शन, पैसे सगळं, पण मला कितपत मजा येते.
हो हो हो
कारण मी म्हणजे एकदम प्राऊडली सांगेन की मी टेलिव्हिजन हे क्षेत्र, म्हणजे आता चित्रपट पण आलेच आहेत बरेचसे, पण टेलिव्हिजन कसं ना घराघरात पोचतं, प्रेक्षकांच्या घरात तुमच्यापर्यंत मी पोचते.
हो हो हो
तर मी खूप प्राऊडली सांगते की अरे मी टेलिव्हिजन आर्टिस्ट आहे. तर त्याच्यासाठी मी पूर्ण माझा अट्टाहास आणि पूर्ण माझी मेहनत असते की प्रत्येक कॅरेक्टर मी कसं वेगवेगळ्या पद्धतीने करेन. कारण आम्ही 1.5, 2, 3 आता गाथा नवनाथाची ते 3 वर्ष करतायत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
हो हो हो.
तर पूर्ण जीव ओतून करतो. तर हाच माझा प्रवास असाच राहिला म्हणजे, आणि तो असाही पुढेही असाच राहील मला वाटतं लवकरच.
असाच राहो ही स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करूयात आणि तुम्हाला उदंड यश मिळो तुमच्या इंडस्ट्रीमध्ये, शिवाय नृत्यकलेमध्ये. तर या ठिकाणी आपण आलात, बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद. दर्शक हो, गाथा नवनाथाची आणि त्याचबरोबर अबोल प्रीतीची अजब कहाणी या दोन मालिकेतील लीड कलाकार या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याशी आपण बातचीत केली. ही बातचीत कशी वाटली हे नक्की आम्हाला कळवा आणि याचबरोबर आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.